काय आहे हो तुमचं? माझ्यापाशी बहिणीपाशी मी आली आणि तुमचं काय आहे मध्ये मध्ये इथं?
आता हा ग, मी काय म्हणते, तू काय म्हणली खायला घेतो, मला वाटलं घेतो म्हणजे घर घेतो खायला.
मग
तुम्ही काय लय शाणे का स्वतः समजता काय?
मग ती काय म्हणली मग आता
लय दिवसात आलोय बघा अकलूजला, त्याच्यामुळे हे मेवणीचा
मग ते आमचा बी बघू ना.
माझ्या संग भांडण करायचंय का तुम्हाला?
डोका घायच चालू आहे.
भांडणं करायचे म्हणजे मी ऐकते काय तुम्हाला?
नाही काय करणार, दोघीला उचलून खिडकीतनं फेकीन.
हाय? अहो उलट आम्ही तुम्हाला तुमचं तुमचं करून त्या ह्याच्यात घालू, फ्रीजच्या वरच्या ह्याच्यात, डीप फ्रीज मध्ये
तसं नाही, आम्हाला काय वाटलं घेतो म्हणलं, मग मी वरच्या
खायला घेतो असं म्हणली ती.
अव खायला व खायला
खायला खातो म्हणायचं ना, शाबू वडा खातो म्हणा, घेतो नाही.
तुम्ही आडवं लावा जाऊ नका बरं का, तुम्हाला सांगते.
आता तुम्हीच म्हणताय शाबू वडा घे खातो घेतो आतो, अरे हिथंच खातो म्हणायचं.
कुठल्या ह्याच्यात तुम्ही हे झालाय व नेमकं?
कसली पदरात पडली ती माणसं काय माहिती असली हो ही.
नशीब
होय.
हो, आमचं लय बेकार नशीब.
आ कसं आहे.
हो, कसं आहे आमचं बी बघा मग.
हा, हा.
हा कळलं का? उगा आम्ही हाय म्हणून राहिलो, नाहीतर दुसरे
मग काय हा असं उड्या मारत हिंडलो असतो गावात असं.
दुसरे असते तर कधीच निघून गेले असते.
बायको माझी छान बाई छान.
अन ग छान
तिथं
डोक्याला देती ताण.
देते ताण, मिळून देते ताण, म्हणजे छान ओ छान, आणि डोक्याला बायकोचा ताण असं.
आता तिथं असं करा, असं करा, भिवणी माझी छान बाई छान.
काय रे देवा,
काय लागा डोकं बायकाने माझं ह्या दोन माणसांना डोकं माझा चक्कर व्हायचं मला. आणि महिना दोन महिने राहिलं तर मग मग काय मला कापड फाडून हिंडायला रस्त्यानं, कैसा जमाना गाय असं असं व्हायचं माझं. हा
हे असं करतात बघ भाऊजी.
वड झालं बघा आता, निम्म निम्म झालं ते.
वडे तळून झालेले, मिरच्या दही काय तिकाड
मेवण्याला लावलंय तिकडं आणायला मिरच्या का काहीतरी हिरं बघा आता.
दही दही
बिकाड कांबूत काय.
हा
दही दही दही
लावलंय दही आणायला आणि मिरची आणायला लावली.
तर चला
कसं आहे कसं आहे?
कसं आहे कसं आहे?
आम्ही कसं आहे हा वड बघा एक
हा
असं वडा करायचा असं येतं का तुला वडा बिडा बनवायला?
ना हा
हा शिकवलं का तुला?
नाही नाही, म्हणून तर आलोय खायला इकडं,
नाही तर म्हणून तर आलो इकडं खायला तुझ्यापाशी.
नाही
म्हणून तर आलोय खायला.
एवढ्या लांब वडा खायला येते ते का कुठं?
हा, मग काय
हा
मग अगं सकाळी तिथं कसं झालं काय माहिती का, बाहेर मी उभा राहिली होती तिथं आंघोळ करून सकाळ सकाळ,
वास आला वास शाबू
हा
असा इकडून असा तसा तिरका तिरका वास आला.
बायपासनं बायपासनं
वास बायपास बाहेर आणि
हा बायपास न वास आला तिकडं. मग नाका म्हणलं, नाक म्हणलं जावा लागतंय, पोट म्हणलं चला अकलूजला.
आज चला आला क्लोज
हा असं झालंय.
तरी मला
पाऊस यायच्या आधी.
हा
वाटलं माझा व्हिडिओ बघूनच ह्यांनी केलेला आहे दिसतंय म्हणलं.
नाही बाबा, आम्ही हिडीव बघितलाच नाही तुमचा अजून.
नाही व्हिडिओ नाही, वासानं सुटलंय ती माणसं इकडं.
हम्म.
एवढं एवढा
हिचं नाक तर लय शार्प आहे तुझ्या बहिणीचं.
एवढा भारी झालाय माझा वडा.
हा हो,
मग
वा वा वा, बघा आता माझा वडा फेमस होते आता.
आता वडा शाबूचा वडा फेमस होऊ द्या आणि आम्हाला खायला मिळू द्या.
हम्म.
हा
लय भारी झालाय हो, लय भारी झालाय. खाऊन बघताय
आणि
नुसता बघायचा आहे, नुसता
का?
आणि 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 वडा केलाय बहिणीनं आ, माझ्या, आणि फॉलो करा.
बघायचा आहे, खायचा नाही. हो का, असा बघायचा चांगला झालाय म्हणायचं आणि निघाय का आयुष्य खरंच ठेवला की काय तोंडात घालत होतो काय?
हा आणि द्या इकडं.
आईला अवघड झालेला का. हो का, आता देऊन का उपयोग, हातानेच खाऊन घेतला खातोय म्हणून लागा लागा हे.
नेहाने नेहाने वडा केल्या आहे, पण माझ्या चॅनलला फॉलो करा, सहदेव घोडके मळवली.
हा आणि
आणि बहिणीचे
अहो खावा की, आणि वनीन काय करायला लागलंय?
वडा अहो याला काय नाही का, नुसतं असं खायचं आहे काय
आणि माझ्या बहिणीची रेसिपी कशी वाटली आणि सांगा जावा आणि फॉलो मला करा.
ते पण सांगा. हम्म.
ती म्हणतेली रेसिपी दाखवली नाही तर रेसिपी कशी सांगू आम्ही कशी झाली ते.
नाही नाही इथून मागच्या बघितलेत ना त्यांनी.
हम्म. मग
हा बघितलं.
हा असं झालंय.
आता खाल्लेली फक्त बघा बघायचे दाखवायचे.
हा आता फक्त एक वडा केलेला आम्ही व्हिडिओ बनवला या.
आता ह्याला दही चटणी अं, चटणी आणाय
बर तुम्ही सांगा.
अहो नुसतं खाऊन बघा की चांगलं लागतंय.
गेली.
हा वन वडन काय घाडन घोडन मग खावा की मग
खावा करू नको, तोंडातनं पाणी पडायला लागलं माझ्या खाण्यानं बोलण्यात, नुसतीच खाऊन गेलं. खाऊ काय आ, गरम आहे का काय? चिटकू द्या माझ्या.
नाही चिटकत, खावा.
घाला तोंडात.
लय नखरा पाक बायांच्या वरच
आहे का? आहे खाऊन मला तर लागा खाऊ देत आहे का नाही?
हाय का?
होय
आलाय गार असेल तर भिजवा ह्याच्यात.
बुडू का काय? गरम पाणी बुडू काय? हम्म.
गार पाण्यात बुडवून खावा.
काय नाही बघा, आज उपवास असल्यामुळं बहिणीला ही काय तर घेतले बटाट्याचं काय तर आणलं या.
हम्म. हम्म. चिवडा.
चिवडा आहे चिवडा.
आणि इथं बटाटा काय वड तळल्याला ठेवले तर त्यांनी बनवलेलं.
हम्म.
उपासाचं कुरकुर आणलंय.
हा
हम्म. आणि
हा
आता दुसरं काय आणायचं नाही, नवरत्नात नऊ दिवस असलं जास्त या.
वडा मी खाल्लाय.
तर कसं झालंय सांगा मग,
छान झालंय.
खरं सांगू खोटं सांगू?
कसं पण सांगा पण सांगा.
खोटं सांगितलं तुमचं काय खरं नाही आणि खरं सांगितलं तरी बी तुमचं काय खरं नाही.
कसं आहे, मिळलंय नशीब त्यांनी सांगितलेलं बरं, नाहीतर पुन्हा आल्यावर काय नाही, काहीच नाही, हे पण नाही ते पण नाही.
असं मग थोडासा विचार करून सांगा.
बरं का छान झालंय बरोबर का सांगितलं?
बया
असं का?
हा मग मग तसं असतं माहिती सांगायचं परत ध्यानात राहिलं पाहिजे, सांगितलं नाही
एवढं
हम्म.
मला. तुला पण सांगतो चांगलं झालंय,
चला हा
हा
खाऊ का मग?
खावा मग.
तसं बी आमची रेसिपी चांगलीच होते बघा.
हम्म.
अशी चांगलीच असते आणि नवरात्र झाल्यावर असं चांगलं काहीतरी बनवा आणि मग आम्ही जेव्हा येतो.
हा नवव्रत संपलं ना तुम्ही कोण आम्ही ओळखत नाही असं आहे आमचं.
हं. काय लागा हे? गरीब माणसाला असं बोलायचं, उलट म्हणायचं अहो झालं.
कळलं? एक काम करा, एक काम करा, तिथं टिंबीचा माळा माहित आहे का?
हं, बोला. बर
हा तिथं या पातीला घेऊन.
बर नुसतं पातेलं.
नाही संपल्यावर दसरा संप.
हा नुसतं पातेलं घेऊन या, बाकीचं आमचं आम्ही बघतो.
बर
आहे का नाही का?
हम्म.
हा ओके.
चालतं, ओके
हम्म.
आता गप बसायचं.
चालतं.
हा
हं?
हम्म. हम्म.
जाऊ मग, जाऊ.
जावा आता.
बस झाला एकच वडा.
हे खाऊ हा का कडे कडे काय उचलून येतोय लगेच उचलून ठेवली लागा अवघड रे, विश्वास नाही.
हा बस.
आता इथनं पुढं काय मी येत नाही.
माझ्या बहिणीला पुरायचं नाही तर परत तुम्ही सगळं खाल्ल्यावर.
होय आता मी इथनं पुढे येणार नाही बाबा, विश्वास नाही माझ्यावर. कडे उचलून ठेवली तिकडे मेहनत तुझ्या बहिणीनं. सांग जरा.
कसलं भारी पवायला लागले तर या.
मग विषय हार्ड असते आपल्याकडं.
हम्म.
आता तेल गरम होस्तोर आलं तर ठीक आहे, नाहीतर काय खरं आहे त्यांचं.
मग मिरची कधी येते काय माहिती. तसं पण मिरची नसली तर चालेल आपल्याला.
नाही ग, मिरची संग लय छान लागतंय. आणि दह्याची चटणी नाहीतर दह्याबरोबर पण खाल्लं तरी चांगलं लागतंय.
चलेगा.
चलेगा?
हम्म.
ओके.
तर बघा असे वडं तयार झाले ते. इथं मी मिरच्या तळले ते. आता मिरच्या बघून कोणा कोणा तोंडाला पाणी सुटतंय या ती सांगा गाड्यानं बाबा. आता पाणी सुटतंय का काय होतंय आता काय माहिती.
पाणी नाही सुटत.
हम्म बघून सुटतंय काय काज्या बायो. दोन दोन ठेवायला लागली की ग. तुझा विचार आहे काय आम्ही अकलूजच्या बाहेर जाऊन या असा.
मिरची, लवंगी मिरची चांगली असते खाल्लेली, कळलं का?
हम्म काय the- chilli milli पापर्स पापड्या घेतल्या तळून.
ती हा पुढं
हम्म बटाट्याची आमटी केली पातीला भरून.
बर
आणि का हाय त्याला मोहर दही घेतलं तोंडी लावायला वाटी भरून असा आहे.
काय खरं नाही.
हा आणि माझ्या नवऱ्याला दिलं गरगरीत मिरच्या तळून खायला.
बघ हे ना गाणं तयार केलं तिथल्या इथं.
हम्म
चला दही
दही
भेटला का उद्या पण आहे अजून?
आणि दह्याची चटणी करू काय?
अजून आलं नाही.
नको नको नको, त्यातच उलीच टाकायचं आपलं ही.
नको काय?
हो हो.
चलो
चले चलेगा चलेगा चलो.
त्यांना करू दे फक्त.
हे तर वर ह्याच्यात काय शाबू बाय माझ्या ताटात थोडंसं शाबू टाक.
टाकू का?
हं, टाक.
डोकं दुखायला लागलं मला सांगा ना, तर सांगते.
नाही सांगत.
हम्म. कोणाला सांगाय नाही
हम्म. काल गेला ही खाल्लं ग. हा काल दिवसभर तर काय खाल्लंच नव्हतं.
तुम्हाला काय खायचं ते खावा, फक्त माझ्या नावानं ओरडू नका परत. हे दुखतंय ते दुखतंय.
हम्म.
हा
संध्याकाळी भाकरी बनवायची आणि खायची.
राजगिऱ्याची भाकरी.
हम्म, बगरची.
हा भगरी, सॉरी.
हम्म, राजगिऱ्याचं काय बस बस.
राजगिऱ्याचे ही नाही का आपलं भाजी.
हम्म. चला की दम निघा आपल्याला आता.
हा मला का काय उपास आहे का काय?
अगं ग उपास नाही की
असला इतका असं खाल्ल्यावर तुम्हाला कशाला काय लागतंय?
इतका आहे हो.
हा आता हे आता जर हे असं जर उपासाला खाल्लं तर कशाला बायकांना काय लागल?
मग आता
अ
हा मला एकच देवा टाका.
या बसा.
चला.
चला बसा. हो वडा गेला खाली, वडा पळाला.
अहो पडला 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 खाली.